हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे बैलपोळा. तर सगळ्यात अगोदर बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज बैलपोळा असल्यामुळं म्हटलं काहीतरी थोडंसं गोड बनवावं आणि थोडीशी पूजा करावी. तर गावाकडं खूप अशी मोठी पूजा असते, म्हणजे खूप छान असं पोळा सेलिब्रेशन होतो. तर शेतकरी राजाचा बैल म्हटल्यावर सगळे खूप आनंदाचा उत्सव करतात. तर चला म्हटलं आपण पण थोडंसं हे करावं. तर मग त्यासाठीच मग मी म्हटलं जरा गोड स्वयंपाक बनावं आणि मग ब्लॉग पण बनावं तेवढा. तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करा. तर आम्ही गेलेला आहे इथं स्कूलला, तर त्याला आणायला अजून एक वेळ एक तास होता. तर म्हटलं तोपर्यंत डाळ शिजून घ्यावी. तर चला पटकन ब्लॉगला सुरुवात करूया. आणि नक्की तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि असंच हसत हसत आपला ब्लॉग बघत राहा. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी इथं डाळ शिजवून घेते आणि लगेच 2 शिट्यामध्ये मस्तपैकी डाळ पण शिजून झाली. आणि मग आबीला घेऊन आल्याच्यानंतर लगेच मी पुरण पण बनवून घेतलं इथं, तर बघू शकता. आणि त्यानंतर लगेच इथं भजे बनवायसाठी पण पीठ तयार केलं आणि आज मी बनवणार होते तांदळाची खीर. आणि सोबतच मी इथं मसाला पण काळा आमटीचा मसाला पण काढून घेतला होता. आणि त्यानंतर मी आज बनवणार होते तांदळाची खीर. तर खीर खूप छान अशी मी पहिल्यांदाच ट्राय केली होती, पण खूप छान अशी झाली होती तांदळाची खीर. तर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करा, तर मी रेसिपी देईनच तांदळाची खीर. तर त्यानंतर मग मी आमटी केली. तर आमटी इथं थोडीच केली होती. तर आमटी पण मी काळ्या मसाल्याचीच करत असते किंवा कांदा भाजून. तर आमची मम्मी पण अशीच करायची, काळा काळा मसाल्याची कांदा भाजून. तरी काळ्या मसाल्याची खूप छान अशी टेस्टी लागते आणि खायला एवढी चवदार असते ना, एवढी मस्त असते ना, तर खूपच छान. तर त्यामुळं पण मग मी अशीच करत असते. आणि त्यानंतर मग पीठ वगैरे मळून घेतलं आणि मस्तपैकी अशा पुरणपोळ्या पण लाटून घेतल्या. तर पुरणपोळ्या मला पहिले अगोदर येत नव्हत्या, तर खूप म्हणजे अशा जाड्या व्हायच्या, फुटायच्या. तर त्यामुळं मग मी खूप अशा जाड्या करत होते, तर फुटत नाही म्हणून. पण आता आता मला चांगल्याच मस्तपैकी जमायला लागल्या आहेत. तर एकदम मस्त पातळ पण होत्या आणि मस्त टम्म टम्म अशा फुगलेल्या मस्तपैकी अशा पुरणपोळ्या तयार होतात. तर बघू शकता तुम्ही किती छान अशा माझ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि अजिबात कुठं फुटलेल्या नाही आहे आणि एकदम टम्म टम्म अशा मस्त फुगलेल्या झाल्या आहेत. एवढं खायला पण एवढं टेस्टी मस्तपैकी. मग त्यानंतर सगळ्या पुरणपोळ्या मस्त करून घेतल्या. त्यानंतर बैलाला 2 नैवेद्य पण बनवून घेतले होते. तर नैवेद्य बनवत होते, 2 नैवेद्य बनवले. त्यानंतर हे 2 गोल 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 असे जे शिंगामध्ये घालतात तसलं पण बनवून घेतलं होतं. तर लग्नाच्या पहिले माझी मम्मी बनवायची, तर त्यामुळं मग तीच सवय आहे. तर मम्मी अशी 4 बनवायची, कारण की 2 बैल राहायची तेव्हा. तर माझ्याकडे एकच बैल आहे, त्यामुळे मी तर 2च बनवले. तर मस्तपैकी मग ते बनवून घेतले आणि हे पण 2 नैवेद्य पण चांगले असे भाजून घेतले.
तर पूर्ण ब्लॉग दाखवायला खूप असा मोठा होतो ब्लॉग आणि तर त्यामुळं मग मी शॉर्टकटमध्ये दाखवत असते, कारण की जास्त मोठं झालं की मग तो सेव्ह होत नाही आणि सेव्ह झालं की अपलोड होत नाही आणि अपलोड झालं तर इकून तिकून अपलोड झालं तर त्याला कॉपीराईट लागतं, तर त्यामुळं मग काहीच उपयोग होत नाही. तर त्यामुळं मग मी छोटासाच होईल तो छोटासा प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर मग आपण आपल्या चॅनलवर मिनी ब्लॉग पण स्टार्ट केलेला आहे. तर मिनी ब्लॉग तर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर मस्तपैकी बघा मग मी कुरड्या पण तळून घेतल्या इथं. मस्त अशा कुरड्या तळून घेतल्या होत्या आणि ह्या कुरड्या मावशीने दिलेल्या होत्या माझ्या, तर मग त्या पण कुरड्या तळून घेतलेल्या होत्या. खूप छान अशा फुगत होत्या कुरड्या एकदम मस्तपैकी. आबीला तर खूपच आवडत्या कुरड्या आणि पापडं तर नव्हते राहिले, सगळे तुकडे झाले, तर त्यामुळे मग मी कुरड्याच तळून घेतल्या. त्यानंतर लगेच मग त्याच कढाईमध्ये मस्तपैकी भजी पण बनवून घेतले. तर भजी पण मी थोडेच बनवत असते, कारण की जास्त कोण खात नाही आणि जास्त भजी तर कंटिन्यू बनवते, त्यामुळं मग सणाच्या वेळेस जास्त काही कोण खातच नाही, तर कंटिन्यू घरात असतातच. तर मग त्यामुळं मग मी इथं एक तर इथं माझा हात पण चिरला होता, मग इथं मी चमच्यानंच टाकून घेत होते आणि मस्तपैकी भजी पण बनवून तयार झाले आपले. तर बघू शकता मस्तपैकी भजी पण तयार झाले होते. पुरणाचा स्वयंपाक म्हटलं की खूप असा वेळ लागतो. आणि त्यानंतर मी अगोदर साडी वगैरे घालून घेतली होती, पण स्वयंपाक झाल्याच्यानंतर मला म्हणजे स्वयंपाक करायला लागले आणि काही हेच होत नव्हतं साडीने, मग साडी काढून टाकली आणि मग मस्तपैकी स्वयंपाक करून घेतला. आणि मग त्यामुळं मग मी तुम्हाला थोडा थोडाच व्हिडिओ दाखवला. स्वयंपाक सगळं झाल्याच्यानंतर मग इथं लगेच देवाला नैवेद्य ठेवलं आणि मग पूजा करून घेतली. तर एकच बैल होता, एक मग आमचा बैल खराब झाला होता, तर म्हणजे सापडतच नव्हता तो कुठे आहे, तर त्यामुळे एकच बैलाची पूजा केली. तर त्यानंतर आबीने पण मस्तपैकी पूजा करून घेतली. तरी त्या आबीला समजत नव्हतं की काय करायचं कसं घालायचं, कारण की तो पहिल्यांदाच बघत होता. मागच्या वर्षी पण केली होती पूजा, पण मागच्या वर्षी आपलं चॅनल पण नव्हतं आणि त्याला पण एवढं काही समजत नव्हतं की पूजा करायची कसं करायचं काही, म्हणजे त्याला काही माहितीच नव्हतं एवढं. तर त्यामुळे मग तो मला विचारून विचारून करत होता. मग ही आमची छोटीशी आम्ही अशी मस्तपैकी छोटीशी पूजा करून घेतली. तर त्याला आबीला खूपच म्हणजे वेगळं वाटत होतं की असं असतंय का, आणि सारखं म्हणत होता की हे नैवेद्य आता ते खाणार का, त्याच्या पप्पाला विचारत होता पप्पा हे खाणार का, त्याला ठेवलं नैवेद्य हे खाणार का. तर असा आमचा आबी आहे, त्याला खूप असं म्हणजे भारी वाटतं. त्यानंतर मग त्याने मस्त दर्शन वगैरे घेतलं, त्यांनी पूजा केली बैलाची. त्यानंतर मग मी पण करून घेतली देवांची पूजा. मस्तपैकी पूजा करून घेतल्याच्या नंतर मग यांनी पण केली, यांची राहिली होती यांनी पण केली. तर यांना माहीत नव्हतं मी व्हिडिओ काढते आणि हे तर मग यांचे दोघांचे व्हिडिओ मी काढले, माझा व्हिडिओ काढायला हे तर काय तयारच नव्हते. यांना वाटतंय की हे व्हिडिओ काढतच नाही, यांना अजिबात असलं आवडत नाही. तर मग मी गुपचूप व्हिडिओ काढत होते यांचा, पण उगाच पुन्हा कमेंट येतात की दिसत नाही किंवा दोघंच असतात, तर त्यामुळं म्हटलं मग हे यांना पण घेतलं. तर मग जेवण आम्ही नंतर सगळ्यांनी जेवण करून घेतले. तर आजचा ब्लॉग एवढाच. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.